नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रमुख तीन बाबी जाणून घेणार आहोत. त्यातील पहिली बाब म्हणजे मुंबई हायकोर्टामध्ये बी एड धारकांनाही पहिली ते पाचवी या वर्गासाठी अप्लाय करण्यासाठी संधी देण्यात यावी यासाठी याचिका दाखल केलेली आहे. त्याचा निकाल मित्रांनो उद्या लागणार आहे. आदेश निश्चित या ठिकाणी उच्च न्यायालय देणार आहे उद्या. त्या संदर्भात जजमेंट आपण पाहणार आहोत. त्यानंतर बी एस सी बी एड जे धारक आहेत राज्यामध्ये त्यांची गुगल फॉर्मद्वारे जेवढ्यांची यादी आहे मित्रांनो, यादी तयार केलेली आहे. ज्यांनी गुगल लिंकवर माहिती भरली अशाच उमेदवारांची फक्त ती माहिती असणार आहे. त्याद्वारे निश्चित आपल्याला या ठिकाणी किती उमेदवार आहेत बी एस सी बी एड धारक अशी उमेदवारांची माहिती आपल्याला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे की बी एड धारकांना भरतीमध्ये संधी द्या, आपल्याला ती स्क्रीनवर दिसत आहे. शिक्षण विभागाला बी एड धारकांनी पत्र दिलेले आहे की बी एड धारकांना संधी द्या. काय म्हणणं त्यांचं, कशामुळे संधी देण्यात यावी, कारण आपण जाणून घेणार आहोत. या तीनही बाबी मित्रांनो शिक्षक भरतीच्या संबंधित आहेत. जर बी एड धारकांना शिक्षक भरतीमध्ये जर संधी दिली पहिली ते पाचवी या वर्गासाठी तर निश्चितच संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया ही उलथापालथ होणार आहे. मोठा या ठिकाणी मित्रांनो बदल होणार आहे. त्यामुळे ही माहिती जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या चॅनलचा पहिल्यांदा जर पाहत असाल तर शिक्षक भरतीविषयी नेहमी तुम्हाला अशा अपडेट्स मिळण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा, तुम्हाला नेहमी फ्रीमध्ये नोटिफिकेशन आमच्या मोबाईलमध्ये मिळत राहील. शिक्षक भरतीबाबत शिक्षण विभागाला बेरोजगारांचे पत्र, तांत्रिक कारणामुळे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता असणे म्हणजे मित्रांनो टेट, टी टी आणि टी टी देऊ न शकलेल्या डी टी एड बी एड धारकांना शिक्षक भरती संधी द्या अशी मागणी पुढे येऊ लागली आहे. त्या मागणीमुळे पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणी काय म्हणतात बघा, अभियोग्यता चाचणी बंधनकारक करण्यात आली, शिक्षक पात्रता परीक्षा पदवी पदविका आहे, मात्र काही तांत्रिक कारणामुळे अभियोग्यता चाचणी देता आलेली नाही. अशांना केवळ चाचणीसाठी संधी गमावण्याची भीती आहे. बेरोजगारांचा विचार करता काही दिवसांची मर्यादा देत भरती प्रक्रियेत संधी देण्यात यावी असे पत्रात म्हटले. म्हणजे नियुक्ती झाल्यानंतर काही दिवसामध्ये ती चाचणी देण्यासंदर्भात कालमर्यादा ठरवून आम्हाला नियुक्ती देण्यात यावी असं बी एड धारकांचं मित्रांनो या बातमीमध्ये मत आहे. ही बातमी आली महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये. थोडक्यात बातमीमध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण सांगण्याचा प्रयत्न करत आपण बॉम्बे हायकोर्टचं जजमेंट आहे जी याचिका दाखल केली ते आपण पाहूया. मित्रांनो, आपल्यासमोर हायकोर्टचं Adjudicate at Bombay bench at Aurangabad, बघा औरंगाबाद खंडपीठामध्ये ही याचिका दाखल केलेली आहे. योगेश पोपटराव मैद यांनी याचिका त्याच्या विरुद्ध बघा स्टेट ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विरुद्ध याचिका दाखल केलेली आहे. आणि विषय आपल्यासमोर आहे बघा, त्यांच्या म्हटलेलं आहे की पहिली ते पाचवी या वर्गासाठी बी एड धारकांना संधी देण्यात यावी या याबाबत ही याचिका दाखल केलेली आहे.
यामध्ये म्हटल्याप्रमाणे बी एड धारकाने पहिली ते पाचवी या वर्गावर नियुक्ती देण्यासंदर्भात शासनाने विचार करावा, यासाठी पवित्र प्रणालीद्वारे यासाठी मित्रांनो ही या याचिका दाखल केलेली आहे. उद्या पंधरा तारखेला त्यावर आदेश निघणार. मित्रांनो, यावर सुनावणी झालेली आहे. उद्या पंधरा तारखेला या ठिकाणी आदेश निघणार आहेत. उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचा जो या ठिकाणी निर्णय असेल त्या निर्णयानुसार आपल्याला पूर्ण भरती प्रक्रिया, शिक्षक भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली आता जाणार आहे. त्यामुळे ही माहिती महत्त्वाची आहे. आता आपण बी एस सी बी एड उमेदवार जे आहेत त्यांची या ठिकाणी यादी पाहूया. मित्रांनो, आपल्यासमोर राज्यातील एकूण बी एस सी बी एड जे उमेदवार आहेत त्यांची यादी आहे टेटच्या गुणानुक्रमानुसार. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकशे अठ्ठावन्न. फक्त यादी सिरियल प्रमाणे नाही आहे, सहावी ते बारावी बघा, कास्ट समांतर आरक्षणाचा लाभ घेणार आहेत की नाही, एज्युकेशन, नंतर कोणता विषय आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन क कशामध्ये झालेलं आहे, प्रोफेशनल व्यावसायिक अर्हता कोणती आहे आणि कुठून, आणि T E T C T E T pass कोणत्या विषयातून आहेत, या संदर्भात मित्रांनो माहिती आणि टेटचा स्कोर आपल्यासमोर या ठिकाणी आहे. एकूण उमेदवार बघा, उमेदवारांची संख्या गुगल फॉर्मद्वारे ही संकलित केलेली आहे. त्यामुळे बरेच या ठिकाणी उमेदवार राहून गेलेले असतील ज्यांना लिंक पोहोचलेली नसेल, अशी उमेदवारांनी माहिती भरलेली नसेल, त्यामुळे सर्वच उमेदवार या यादीमध्ये असतील असं नाही. एकूण दोनशे चौऱ्याहत्तर उमेदवारांची ही यादी आहे मित्रांनो आणि जागा जास्त आहेत. प्रवर्गवाईज या ठिकाणी किती जागा आहेत त्याचीही या ठिकाणी मित्रांनो लवकरच आपल्याला माहिती चॅनलवरती मिळणार आहे. मित्रांनो, त्या संदर्भात माहितीचा या ठिकाणी आढावा किंवा संकलन चालू आहे, त्यामुळे योग्य त्या वेळी मित्रांनो ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न राहील. ही माहिती या ठिकाणी महत्त्वाची वाटली म्हणून या सर्व माहितीचा एक व्हिडिओ बनवला मित्रांनो. माहिती जर उपयोगी वाटली निश्चित लाईक करा, इतरांना माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.